सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामध्ये ते करण्याचा निर्णय पक्काय जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर बी आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलो की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते नंतर अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिरलंय अशाच प्रकारे जर अपर्ण या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आल्या तर त्याचा पुनर्विचार होऊन पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही मंत्रिमंडळाचा मुंबईच्या अधिवेशनात